सन 2002 ते आज पावेतो दारिद्र्य रेषेखालील BPLच्या उत्पन्नाची रुपये 21,000 मर्यादा आहे. वाढती महागाई लक्षात घेता अजूनपर्यंत या उत्पन्नाची मर्यादा शासनाने वाढवून दिलेली नाही. त्यामुळे सामान्य जनतेचे अनेक प्रश्न जसे संजय गांधी निराधार योजना, विधवा, निराश्रित, अपंग, त्याचप्रमाणे श्रावणबाळ योजना तसेच इतर शासकीय योजनेचा, आरोग्य योजनेचा कोणताही लाभ सामान्य जनतेला मिळत नसल्याने सदर योजनेपासून अनेक लाभार्थी वंचित राहत आहेत. या महत्त्वपूर्ण बाबीकडे लक्ष देऊन विशेष बाब म्हणून याची नोंद घ्यावी व तातडीने आदेश निर्गमित करावे अशी मागणी काँग्रेस नेते मनोज चौधरी यांनी केली.
आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांना देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने कलेक्टर मॅडम मार्फत जे 21,000चं उत्पन्न आहे ते तलाठी देत नाही आहे आणि आज काळ कितीतरी गुजरून गेला आहे, महागाई खूप वाढलेली आहे आणि BPL लोकांना फक्त बा 21,000 उत्पन्न देते आहे. जे विधवा झाल्या, ज्यांचे मुलं लहान लहान आहे त्यांना BPLचा दाखला संबंधित पटवारी लोक देत नाही आहे. ह्या तालुक्यात नाही, पूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे आणि ह्या दाखला देत नसल्यामुळे काही विधवा बाया जे झालेल्या आहे त्यांना ह्या प्रमाणपत्रामुळे शासनाचा लाभ घेता येऊन नाही राहिला आहे. आणि संजय गांधी निराधार असो किंवा बाकीची योजना असो, अकस्मात मृत्यू असो, याचा लाभ मिळून नाही राहिला आहे. लोक काय करतात, आमच्याकडे येतात लोकप्रतिनिधीकडे आणि लोकप्रतिनिधी आल्याकडे काय होतात, पटवाऱ्याकडे असं दोन दोन शाब्दिक हे होऊन जातात, भांडण होतात. त्यामुळे आम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन दिलं की बा आमचं निवेदन तुम्ही शासनाकडे पाठवा आणि ज्याची मर्यादा 50,000 रुपये झाली पाहिजे बा, कारण महागाई एवढी वाढली असल्यामुळे त्याची किमान कमी कमी 50,000 उत्पन्नाचा दाखला ची अट केली पाहिजे अशी आम्ही मागणी आहे.